आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दौंड तालुक्यातील केडगाव येथील गुऱ्हाळघर व्यावसायिक दहा वर्ष संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील पायवारी भक्तांना फळ वाटप करतात. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यात दोन दिवस मुक्कामी राहत असतो. यवत येथील मुक्काम संपताच श्री पुढील वरवंड येथील मुक्काम करण्यासाठी चौफुला मार्गी पायी वारी जात असते. याचवेळी चौफुला या ठिकाणी केडगाव येथील गुऱ्हाळघर व्यावसायिक पंढरपूर जाणाऱ्या पायीवारी भक्तांना फळ वाटप करण्याचं काम करतात. पंढरपूर जाणे होत नाही, परंतु याच पायी वारकऱ्यांमध्ये पंढरपूरचे विठ्ठल आहे, यांनाच काहीतरी अन्न दिलं पाहिजे, हा आमचा मूळ हेतू असतो. याचाच हा घेतलेला दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, मी नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत चौफुला या ठिकाणी. या ठिकाणी काही चौ केडगाव येथील अ, गुऱ्हाळ व्यावसायिक यांनी या ठिकाणी पालखी महामार्गावरून जाणाऱ्या अ, वा अ, पालखीच्या भक्तांसाठी या ठिकाणी थोड्याफार स्वरूपाची केळी फळे वाटप करण्याचं ठरवलं आहे. आपल्या समवेत काही अ, गुऱ्हाळघराचे व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, यामागचं मूळ हेतू काय आपण केळी वाटप करतो?
मूळ हेतू म्हणजे कसं आहे, अन्नदान केलं पाहिजे ना आपण. आपण जे कमवतो, वारकरी एवढं मंडळी चाललात पंढरपूरमध्ये चाललेले आहेत, आपण इथंच आहेत, पण त्यांच्यामुळे आपल्याला बी थोडीफार सेवा मिळते अन्नदान करण्याची, हीच आपली पुण्य म्हणायचं याच्यातलं.
आपल्या समोर आणखी काही अ, तेच गुऱ्हाळघराचे व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, आपण केळी वाटप करता, यांनी सांगितलं की काहीतरी सेवा मिळते.
सेवा मिळली पाहिजे. आपण थोडं काहीतरी आपल्या यातून थोडं दानधर्म केला पाहिजे, त्याशिवाय बी पुण्य लागत नाही.
या ठिकाणी गुऱ्हाळ घरातनं खऱ्या अर्थानं काही उत्पन्न मिळतं, ते कुठंतरी विठुरायाच्या चरणी अ, जाऊन अर्पण न करता या ठिकाणी भाविकांच्या स्वरूपातच आपण खाऊच्या पद्धतीने वाटप करण्याचं या ठिकाणी या ठिकाणी तरुणांनी सांगितलं आहे. अ, कॅमेरामन संदीप भालेरावसह मी नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi, चौफुला.